Sambra विमानतळ विस्तार करण्यासाठी भूमी देणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारकडून नुकसान भरपाई मिळाली नाही. यामुळे न्यायालयाच्या आदेशानुसार शेतकऱ्यांनी बुधवारी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयातील फर्निचरचा कब्जा केला. 2008मध्ये या कामासाठी शेतकऱ्यांनी 270 एकर जमीन दिली होती. प्रति एकर ₹2 लाख नुकसान भरपाई देण्याचे आदेश सरकारने दिले होते. मात्र हे मान्य न करता शेतकऱ्यांनी अधिक नुकसान भरपाईसाठी 2011मध्ये बेळगावच्या वरिष्ठ श्रेणीच्या सिव्हिल न्यायालयात दावा दाखल केला. न्यायालयाने 2018मध्ये प्रति गुंठा ₹40,000 नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले होते, पण नुकसान भरपाई वेळेवर मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुन्हा न्यायालयाची वाट पकडली. न्यायालयाने 2021मध्ये शेतकऱ्यांना तात्काळ न्याय्य नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आणि न दिल्यास बेळगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयातील वस्तूंचा कब्जा घेण्याचे सुचवले. 3 वर्षे वाट पाहिलेल्या शेतकऱ्यांनी शेवटी बुधवारी कब्जा घेण्यास सुरुवात केली. न्यायालयाच्या आदेशानुसार काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली आहे, तर 20 शेतकऱ्यांना अजून 8 कोटी रुपये मिळायचे आहेत. नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे नाराज शेतकऱ्यांनी न्यायालयाच्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत प्रत्येक 3 संगणक, खुर्च्या, 4 प्रिंटरसह विविध वस्तूंचा कब्जा घेतला. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.